नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. मुंबईतून सर्वात मोठी बातमी पुढे आली आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा सर्वात मोठा विजय. भाजपसह शिंदेगटाचं पानिपत. उद्धव ठाकरेंनी मुंबईत सध्या दराऱ्याने भाजप शिंदेगट गॅसवरती. मुंबईत ठाकरेंनी गुलाल उधळलाय. नेमकं कारण काय आहे? मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये गेल्या 5 ते 7 वर्षामध्ये एकही प्रकारची निवडणूक झाली नाही. मात्र सध्या मुंबईमध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिंदेगट मात्र निवडणुका घ्यायला तयार झाले. सिनेट मुंबई विद्यापीठाच्या निवडणुका, या निवडणुकामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने गेल्या 2010 साली 10पैकी 10 जागा मिळवल्या होत्या. 2015 साली 10पैकी 8 जागा मिळवल्या होत्या आणि आता 2024 साली मात्र निवडणुका उद्या असताना आज भारतीय जनता पार्टीने निवडणुका रद्द केल्याचं घोषित केलं आणि आता मात्र उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा सर्वात मोठा थरारक विजय झाल्याचं सध्या दिसतंय. कारण की आता शिंदे सेना असेल किंवा भारतीय जनता पार्टी असेल, उद्धव ठाकरेंच्या समोर टिकावं लागत नाही आहे. कोणत्याही निवडणुका घ्यायला ती तयार नाही आहे. कारण की ठाकरेंसमोर जर आपले उमेदवार उभे केले तर आपला पराभव निश्चित असा आहे, असे त्यांना सध्या समजलं आहे. राजकीय जाणकारांनी त्यांच्याकडे पर्यंत माहिती पोचवली आणि त्यांनी उद्या निवडणूक असताना आजच संध्याकाळी एक महत्त्वाची बातमी दिली की राज्याच्या मुंबई विद्यापीठाच्या सिनेट निवडणुका आम्ही रद्द करत आहोत. मित्रांनो, यावरून उद्धव ठाकरेंचा दरारा महाराष्ट्रासह मुंबईत किती आहे हे आपणास पाहायला मिळतं आहे. फडणवीस असतील किंवा शिंदे असतील किंवा अजित पवार असतील, यांनी एकत्र येऊन निर्णय घेतला की जर या निवडणुकीमध्ये आपला पराभव झाला तर महाराष्ट्रामध्ये मात्र आपला पराभव निश्चित होणार आहे. त्यामुळे ह्या निवडणुका स्थगित झाल्या आणि उद्धव ठाकरेंची युवा सेना मुंबईमध्ये आजही किती कणखर आहे हे तुम्हाला पाहायला मिळालं आहे. याबद्दलच मित्रांनो, आपणास काय वाटतंय? मुंबईत उद्धव ठाकरेंची ताकद आहे का? शिंदे सरकार, भाजप, अजित पवार ठाकरेंना मुंबईत सिनेटच्या निवडणुका घ्यायला घाबरले का? आपण आपल्या प्रतिक्रिया द्या. म्हणजे महाराष्ट्रातून उद्धव ठाकरेंचा दरारा कोणीही संपवत नाही हे पुन्हा एकदा सिद्ध होत आहे का? यावरही आपल्या प्रतिक्रिया द्या मित्रांनो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. मुंबईत पुन्हा ठाकरे राज.